सकाळी लवकर उठल्यामुळे काय होतं, अग्नी चांगला तयार होतो. Acidity अवॉइड करायची असतील तर दिनचर्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला फॉलो करायला हव्यात. सकाळी उठल्यावर एक चुकीची सवय म्हणजे भरपूर पाणी पिणं. Ayurveda ने काय सांगितलं आहे, सकाळी उठल्यावर पाणी प्या, त्याला उषःपान म्हणतात. पण ते स्व ओंजळी प्रमाणाने सांगितले, म्हणजे तुमच्या हाताची ओंजळ केल्यावरती ते 5 किंवा 7 एवढंच पाणी प्यायचं आहे. पण काळानुसार आपला अग्नी तेवढा राहिला आहे का? नाही राहिला आहे. काळानुसार बदल करायला हवेत. सो आपण अर्धा भांडं, एक भांडं एवढंच पाणी प्यायचं का, की क्लिन्झिंग ऑफ the body. अगदी खूप गरम नाही घ्यायचं, त्यांनी Acidity वाढेल. कोमट पाणी घ्यायचं की स्वच्छता झाली, चिकटा निघाला, पोट नीट साफ झालं पाहिजे, नाही तर Acidity होणार आहे. त्याच्यानंतर वेळेवरती नाश्ता, त्याच्यामध्ये असे पदार्थ पाहिजेत की ज्यामुळे आपलं पचन नीट होईल.
हं.
त्यानंतर दुपारी वेळेवर जेवण. ऑफिस टायमिंग आहे म्हणून 2-3ला जेवण घेतलं तर तुमची Acidity कधीच क्युअर होणार नाही. तुम्हाला तुमच्या आरोग्यानुसार प्रायोरिटी म्हणून तुमचं जेवण वेळेत घ्यायला हवं. त्यानंतर येतो संध्याकाळी 5 ते 6चा वेळ. त्यावेळी पण हलकं फुलकं काहीतरी खायचं, लाईक पोह्याचा चिवडा आहे किंवा मखाणे आहेत की जे ॲब्झॉर्ब करतात ॲसिड. बघ हे पदार्थ कसे आहेत. त्याच्यानंतर रात्रीचं जेवण आणि शतपावली. थोडा वेळ तरी काहीतरी आपण चालण्याचा हलका व्यायाम करायचा, वज्रासनात बसायचं. आणि सकाळी एक पॉईंट मिसिंग आहे तो म्हणजे व्यायाम. सकाळी उठल्यावरती एक 25 ते 30 मिनिटं व्यायाम केला गेला पाहिजे, लाईक सूर्यनमस्कार, वॉकिंग आहे, हे जे जमेल ते आपल्याला करायचं आहे. हा झाला दिनचर्या क्रम. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे ॲसिडिटीचं प्रमुख कारण आहे डिहायड्रेशन. अनेक वेळा लोक पाणी प्यायलाच विसरतात, पाणी पितच नाहीत. म्हणजे खरं म्हटलं तर आपण पाणी वेळेवर पिणं हे खूप महत्त्वाचं आहे. जीवन म्हटलंय ना त्याला. पित्ताचा एक गुण आहे द्रवगुण. जर हा पित्ताचा द्रवगुण ॲसिडिटीमुळे वाढला तर रुग्णामध्ये लक्षणं काय दिसतात? मळमळ. आणि मग हे अवॉइड करायचं असेल तर पाणी आपल्याला वेळेवर प्यायला पाहिजे.